आज रात्रीच्या जेवणासाठी हॉटेलसारखंच पण खूप चमचमीत असं काही बनवायचं आहे, तर त्यासाठी इथे बघा मी घेतलेला आहे बासमती तांदूळ. बासमती तांदळामुळे आपण जे रेसिपी बनवणार आहोत ती खूप छान लागते. तर इथे मी दोन कप बासमती तांदूळ घेते आहे. शक्य असेल तर बासमती तांदूळ घ्या, नाही तर मग तुमचा रेग्युलर तांदूळ असतो तो घेतला तरी चालेल. या आता हे आपण तांदूळ धुवून घेणार आहोत. तर इथे आपल्याला तांदूळ भिजत वगैरे ठेवायचं नाही आहे, ताबडतोब आपण याचा वापर करणार आहोत. तर आता वळूया आपण गॅसकडे. तर गॅसवरती बघा मी मोठी कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये सात ते आठ ग्लास पाणी ठेवलं आहे. पाणी गरम होत आहे तोपर्यंत आपण यामध्ये घातले एक तेजपत्ता, एक दालचिनीचा तुकडा, एक स्टारफूल घालते आणि सोबतच ना दोन हिरव्या वेलची घालते. चव खूप सुंदर येते. आता यामध्ये आपण घालूया चवीनुसार मीठ आणि एक चमचा तेल. यामुळे काय होतं, आपला जो तांदूळ आहे तो एकमेकांना चिटकत नाही, एकदम मोकळा मोकळा होतो. तर आता पाण्याला उकळी येते तोपर्यंत आपण काय करणार आहोत, पुढची एक स्टेप करून घेणार आहोत. तर त्यासाठी बघा मी इथे अर्धा कप घेतलेला आहे दही. दही ताजंच घ्यायचं आहे, आंबट दही घेऊ नका. आता हे रूम टेम्परेचरवरचं दही आहे, तर यामध्ये मी काय करणार आहे, एक चमचा घालणार आहे लाल मिरची पावडर, सोबतच एक चमचा धने पावडर घालते, अर्धा चमचा आपण हळद घालणार आहोत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण इथे घालतोय दोन चमचे biryani मसाला. कुठल्याही कंपनीचा तुम्ही घेऊ शकता, पण biryani मसाला नक्की वापरा. दोन चमचे भरून इथे मी biryani मसाला घालते. आता हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आता काय होतं, मसाला दह्यामध्ये मसाले घातल्यामुळे दही होतं घट्ट, तर यामध्ये आपण थोडंसं पाणी ॲड करूया. आधी फेटून घेऊया, नंतर पाणी थोडंसं ॲड करूया, म्हणजे थोडीशी मिश्रण आहे थोडं पातळ होईल. तर बघू शकता ना खूप घट्ट आहे. तर यामध्ये आता मी थोडंसं पाणी मिक्स करते, जास्त नाही, थोडंसं पाणी मिक्स केलेलं आहे, दोन तीन चमचे एवढं पाणी घालून आता मिक्स करून घेऊया. म्हणजे मिश्रण थोडं मसाले घातले पातळ होईल, म्हणजे आपल्याला फोडणी द्यायला सोपं पडेल, नाहीतर काय होईल घट्ट आहे ते काढताना कढईच्या वाटीमधून वगैरे थोडा प्रॉब्लेम होतो, त्यामुळे थोडंसं पाणी नक्की घाला. आता मिक्स करून घेतलेलं आहे. तर हे मसाले मिक्स करेपर्यंत आपल्या पाण्यालाही बघा उकळी आलेली आहे. पाणी उकळी आल्यानंतरच आपण यामध्ये घालणार आहोत जो राईस धुवून ठेवला होता तो. तर सर्व राईस मी घालून घेते आणि थोडं मिक्स करून घेऊया, कारण पा तांदूळ घातल्यामुळे कसं पाण्याचं टेम्परेचर कमी होतं आणि मग थोडं गरम होई उकळी येईपर्यंत टाईम लागतो, त्यामुळे जरा मिक्स करून घेतलं ना की पाण्यालाही लवकर उकळी येते. आता हा आपला राईस तयार होतोय तोपर्यंत आपण काय करूया, एका गॅसवरती मी पॅन चढवलं आहे, दोन चमचे तेल घेतलं आहे त्यामध्ये, त्यानंतर दोन कांदे मध्यम आकाराचे बारीक चिरून घेतलेले आहेत.
आता हे कांदेही आपण तेलामध्ये चांगले भाजून घेणार आहोत. सध्या माझा घसा जरा खराब आहे, त्यामुळे तुम्हाला सगळं आवाज थोडा वेगळा येत असेल. तर कांदाही थोडा बघा गुलाबी जर होत आलेला आहे. आता यामध्ये आपण घालणार आहोत आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्ट थोडासा कांदा भाजला गेल्यानंतर घातला की तो व्यवस्थित आलं लसूण पेस्टही भाजली जाते. तर इथे मी ताजी आलं आणि लसूण किसून घेतलेलं आहे, त्यामुळे फ्लेवर खूप छान येतो. तर मध्यम गॅसवरती आपण का आलं लसूण आणि कांदा परत चांगलं थोडा वेळ भाजून घेणार आहोत, म्हणजे थोडासा लालसर कांदा होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आणि गॅस इथे मध्यम ठेवायचा आहे. साईडला आपला राईसही उकळतोय, तर राईस आपल्याला पूर्णही शिजवायचा नाही, एटी पर्सेंटपर्यंत शिजवायचा आहे. तर बघू शकता कांदाही चांगला शिजला आहे. त्यानंतर इथे मी दोन टोमॅटो किसणीवरती किसून घेतलेले आहेत किंवा तुम्ही बारीक चिरूनही घेऊ शकता. यामुळे काय होतं, टेक्स्चर खूप छान येतं आपल्या ग्रेव्हीला. तर बघू शकता आता टोमॅटोही चांगला आपण तेलामध्ये मिक्स करून घेणार आहोत आणि व्यवस्थित आपल्याला टोमॅटोचा कच्चेपणा जाईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. मध्ये मध्ये मिक्स करत आपण टोमॅटोही शिजवून घेतोय. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. आता टोमॅटोही बघा मध्ये मध्ये मिक्स करत मी चांगला शिजवून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण जे मसाले दह्यामध्ये मिक्स करून ठेवले होते ते घालून घेऊया. पूर्ण मसाले एकसाथ घालायचे. यावेळेस असं म घातल्यामुळे काय होते, एक तर दही फाटत नाही आणि दुसरे म्हणजे मसालेही व्यवस्थित भाजले जातात, पूर्ण त्याचा कच्चेपणा निघून जातो. त्यामुळे दह्यामध्ये मिक्स करून घेऊन तुम्ही मसाले घातलात तर कामही सोपं पडतं आणि आपल्या ग्रेव्हीला टेस्टही खूप छान येते. तर आता मसाले चांगले दह्यासोबत मिक्स करून घेतलेले आहेत. गॅसचे मध्यम करायचं आहे आणि किंवा लोही करू शकता आणि लो गॅसवरती आपण हे मसाले चांगले शिजवून घेतलेले आहेत. आता याला आपण फक्त झाकून दोन मिनटं वाफवून घेणार आहोत, म्हणजे मसाल्यांमधून चांगला फ्लेवर येईल. तोपर्यंत आपण राईस चेक करूया. तर राईसही आपला शिजला गेलेला आहे, एटी पर्सेंटपर्यंत कुक झालेला. आता हा आपण पाण्यातून काढून घेणार आहोत. तर एका भांड्यावरती मी अशी गाळणी वगैरे ठेवायची आहे, चाळण ठेवायची आहे आणि त्यावरती आपण ही जाळीवरती पूर्ण जो राईस आहे तो काढून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचा पूर्ण पाणी नितळून जाईल आणि आपला राईस एकदम मोकळा मोकळा होईल. तर बघू शकता इतपत आपल्याला असा राईस शिजवून घ्यायचा एटी पर्सेंटपर्यंत, जास्त शिजवायचा नाही आहे. आणि आपल्या ग्रेव्हीही शिजली गेली आहे, मस्त तेलही सुटलं आहे आणि ग्रेव्हीचा सुगंधही खूप छान येतो आहे. या पद्धतीने आपल्याला ही ग्रेव्ही शिजवायची आहे. आता गॅस थोडासा आपण वाढून घेऊ आणि यामध्ये आपण भाज्या मिक्स करणार आहोत.
बघा मस्त कलर खूप छान आले. इथे मिक्स भाज्या घेतलेल्या आहेत मी, गाजर, मटार, कोबी, सिमला मिरची. तुमच्याकडे जे बीन्स वगैरे भाज्या असतील त्या तुम्ही वापरू शकता. तर भाज्या आपण यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. भाज्या कच्च्या वापरल्या आहेत, भाज्याही आपण आता व्यवस्थित मिक्स करून शिजवून घेणार आहोत. आता यामध्ये आपण ना घालणार आहोत आपल्या भाजीला टेस्ट खूप छान येण्यासाठी पुदिने, थोडासा बारीक चिरलेला पुदिना आणि कोथिंबीर घालायची आहे बारीक चिरून, थोडं जास्त प्रमाणात घालायची आहे म्हणजे चव खूप छान येते. चवीनुसार घालूया मीठ आणि हे सर्व साहित्य परत आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. थोडंसं कोमट पाणी करून घेतलेलं आहे मी, ती घालणार आहे, म्हणजे काय होईल भाज्या आपल्या लवकर शिजल्या जातील. तर कोमट पाण्याचाच वापर करा. तर बघा पाणी आता किती घालायचं आहे, भाज्या पूर्ण डुबतील एवढं पाणी घालायचं आहे, जास्त पाणी घालू नका कारण आपल्याला दाटसर अशी ग्रेव्ही हवी आणि भाज्याही लवकर शिजतात, जास्त वेळही लागत नाही. तर गॅस आता एकदम मध्यमवरती करून आपण ह्या भाज्या शिजवून घेणार आहोत. तर भाज्या आपल्या चांगल्या शिजवू द्यायच्या आहेत एटी पर्सेंटपर्यंत. तर बघू शकता भाज्याही आपल्या शिजल्या आहेत, मस्त ग्रेव्ही छान अशी कलरही आलेला आहे, तवंगही सुटलेला आहे तेलाचा. इतपत अशी आपल्याला पातळ ग्रेव्ही हवी, जास्त दाटसर करू नका, थोडंसं पातळ असली ना की चवीला खूप छान लागते. तर भाज्या आपल्या शिजल्या आहेत. आता आपल्याला काय करायचं, पुढची स्टेप करायची आहे, ती म्हणजे मी घेतलेली आहे कढई. या कढईमध्ये आपण ही भाजी थोडी थोडी अर्धी भाजी वापरणार आहोत. अर्ध्या भाजीचा लेअर द्यायचा आहे. झटपट असं हे स्नॅक्स आपलं भाजी तयार जेवण तयार होतं. घरी कोणी पाहुणे आले असतील, काय करायचं तुम्हाला सुचत नसेल तर या पद्धतीने तुमच्याकडे ज्या भाज्या आहेत त्याने तुम्ही हॉटेलसारखंच चमचमीत असं जेवण घरच्या घरी बनवू शकता. तर अर्धी भाजी आता इथे मी वापरलेली आहे. त्यानंतर आपण जो राईस ठेवला होता थंड करत त्यातला अर्धा राईस आता आपण घालून घेणार आहोत भाज्यांवरती. तर राईस बघू शकता एकदम मोकळा मोकळा झालेला आहे. अर्धा राईस आपण भाजींवरती व्यवस्थित पसरवून घेणार आहोत, व्यवस्थित लेवल करून घ्यायची आपल्याला. आता यावरती आपण घालणार आहोत राईसवरती biryani मसाला. थोडासा ना biryani मसाला वरून घाला म्हणजे चव खूप छान येते. भातांमध्येही पूर्ण biryani मसाल्याचा फ्लेवर उतरतो. तर बघा एक दोन चिमटे असा मी biryani मसाला पसरलेला आहे. त्यानंतर पुदिना आणि कोथिंबीरची परत थोडंसं लेअर देणार आहोत आपण. पुदिना न शक्यतो नक्की घाला, कारण खूप सुंदर असा फ्लेवर येतो पुदिन्यामुळे आपल्या रेसिपीला. तर वरून पुदिना आणि कोथिंबीर घालून झालेली आहे. एक चमचा घी घालते मी, घी अवश्य घाला किंवा मग घी शक्य नसेल तर मग तेल थोडंसं घाला.
आणि इथे बघा मी biryani इसेन्स घेतलेला आहे, शाही biryani इसेन्स. तुम्हाला कुठल्याही शा किराणा दुकानामध्ये वगैरे असं मिळून जाईल. यामुळे अगदी रेस्टॉरंटमध्ये, हॉटेलमध्ये जसं biryani मिळते तसाच फ्लेवर तुम्हाला घरच्या घरी येईल. तर biryani मसाला फ्ले इसेन्स नक्की आणून ठेवा घरी, कधीही तुम्ही सहज बनवू शकता. आता ही जी उरलेली भाजी आहे त्याचा पूर्ण लेअर आपण देऊन घेणार आहोत. तर आता सर्व जी भाजी आहे ती आपल्याला घालायची आहे. या भाजीमध्ये तुम्हाला आवडत असेल तर बटाट्याऐवजी पनीरही वापरू शकता. तर बघा भाज्यांचा पूर्ण लेअर मी देऊन घेतलेला आहे. पूर्ण भाज्या आपल्या घातलेल्या आहेत. आणि आता जो उरलेला रा-, राईस आहे तोही आपण परत यावर रा-, भाजीवरती घालून घेणार आहोत. व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. तर बघू शकता राईस व्यवस्थित मी पूर्ण घालून घेतलेला आहे. आता राईसमध्ये जे आपण खडे मसाले वापरले होते ते तुम्ही ठेवू शकता किंवा काढूनही टाकू शकता. तर मी थोडेसे मसाले ठेवलेले आहेत. परत वरून biryani मसाला घालूया आपण. तूप घालते. तर आता इथे मी दोन चमचे तूप वापरते, म्हणजे तुपामुळेही खूप छान टेस्ट येते. तर इथे बघू शकता दोन चमचे मी तूप वापरलेलं आहे. आता तुम्ही इथे का केशर असतं ते दुधामध्ये भिजवून तेही वरून थोडंसं घालू शकता, त्याने कलर खूप छान येतो. तर परत आपण पुदिना आणि कोथिंबीरीचे लेअर वरून घ्या घालणार आहोत. पुदिन्यामुळे ना खरंच खूप छान फ्लेवर येतो. कोथिंबीर आणि पुदिना नक्की घाला. आता यामध्ये परत आपण वरून इसेन्स घालणार आहोत. तर एक अर्धा छोटा चमचा मी इथे इसेन्सचा वापरलेला आहे, थोडेसे ड्रॉप्स घालायचे आहेत. आणि याला आता आपण कवर करून वाफ देऊन घेणार आहोत. तर त्यासाठी बघा गॅसवरती मी एक तवा ठेवलेला आहे आणि त्यावरती आपण ही कढई ठेवून कमीत कमी दहा ते पंधरा मिनटं आपण याला दम देऊन घेणार आहोत, म्हणजे आपली dum biryani घरच्या घरी तयार होईल. तर बघू शकता मस्त असं दम आपल्या biryani ला लागलेला आहे, खूप सुंदर असे दिसते. लेअर तुम्ही बघू शकता किती छान अशा लेअरिंग आलेल्या आहेत आणि खरंच खूप छान लागते ही झटपट अशी घरच्या घरी पनीर veg biryani. कोणीही पाहुणे आले असतील तुम्ही झटपट बनवू शकता. तर नक्की बनवा रात्रीच्या जेवणासाठी हॉटेलसारखा मेनू. आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आणि अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर इथे किती छान अशी लेअरिंग आलेली आहे बघू शकता. घरच्या घरी बनवलेली ही पण veg dum biryani नक्की बनवा. आणि रेसिपी आवडली तर आपल्या फ्रेंड सर्कलमध्येही जरूर शेअर करा, म्हणजे त्यांनाही या रेसिपीचा आनंद घेता येईल.